नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
गणेश काकडे मित्रमंडळ व पतंजली महिला योग मावळ यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिनानिमित्त योग प्राणायाम शिबिराचे आयोजन श्रीरंग कलानिकेतन वनश्रीनगर तळेगाव दाभाडे या ठिकाणी करण्यात आले होते. 2015 पासून हा उपक्रम गणेश काकडे मित्रमंडळ व पतंजली महिला योग समिती मावळ हा स्तुत्य उपक्रम राबवत आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांनी योग प्राणायामचे महत्त्व पटवून सांगितले. शालिनी झगडे, सोनटक्के सर, सीमा गावडे तसेच आशुतोष शाही यांनी उपस्थित नागरिकांना योग प्राणायामचे प्रात्यक्षिक करून दाखवले तसेच योग प्राणायामचे महत्त्व देखील सांगितले. या कार्यक्रमासाठी नितीन दाभाडे, शारदा गांगुर्डे, संध्या जाधव, नीलिमा गुंजाळ, वृषाली देशपांडे, हेमलता दाभाडे, डॉक्टर सोनटक्के, गजानन काळे, प्रशांत मोरे, संदीप येवले, पारनेर, नागनाथ, धनंजय कुबेर इत्यादी जण उपस्थित होते. तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभाग घेतला होता. सहभागी प्रत्येक नागरिकास या ठिकाणी प्रशस्तीपत्र व गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे या ठिकाणी योग प्राणायाम शिबिराबरोबरच मल्लखांबचे प्रात्यक्षिक देखील मुलांनी दाखवले. या मुलांना देखील प्रशस्तीपत्र आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले.
आज 21 जून पतंजली योग समितीच्या वतीनं तळेगाव शहरामध्ये आज योग दिन, जागतिक योग दिन साजरा होत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून 11 डिसेंबर 2014 साली जगामध्ये जागतिक योग दिनाचा प्रस्ताव मांडला आणि 21 जून 2015 पासून जगामध्ये 21 एक जागतिक योग दिन साजरा होत आहे. आणि त्याचाच प्रतिबिंब म्हणून मावळ तालुक्यात दरवर्षी 21 जूनला जागतिक योग दिन साजरा होतोय. योग दिनाच्या माध्यमातून शारीरिक, मानसिक आणि ध्यानधारणा विविध प्रकारचे योग योगाच्या माध्यमातून साध्य होतं. आजच्या धकाधकीच्या जगामध्ये हेल्थ is wealth हे फार महत्वाचं आहे आणि पतंजली योग समितीच्या माध्यमातून त्याची सर्व लोकांना लाभ होत आहे. योगाच्या अगदी प्राचीन काळापासून योगाचा पाया आहे. ऋग्वेदमध्ये योगाचं महत्व सांगितलं आहे आणि त्याचा फायदा निश्चित जगामध्ये आता सर्वांना होत आहे. या वर्षीची थीम आहे वन अर्थ वन हेल्थ आणि त्याची प्रचिती सर्व आज योग दिनाच्या माध्यमातून होत आहे. मी सर्व उपस्थित सर्व योग प्रेमींना जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ओम. आज जागतिक दिनाच्या सर्वांना आमच्या योग परिवारातर्फे खूप शुभेच्छा. योग दिन आपण साजरा जो करतो, नरेंद्रजी मोदी यांनी हे सगळ्यात मोठं पाऊल उचललं आणि त्यावेळेला हा योग दिन जो आहे हा सगळ्या जगामध्ये त्यांनी सांगितला आणि सगळ्यांनी तो मान्य केला. <clears throat> याचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान असला पाहिजे. योग का करायचा असतो, तर आपलं शरीर तंदुरुस्त राहावं, शेवटपर्यंत आपल्याला चांगलं जगता यावं म्हणून योग करायचा असतो. पृथ्वीवर आलेली प्रत्येक वस्तू ही नाशवंत असते, कधी ना कधी तिचा नाश होत असतो, सजीव असो निर्जीव असो. फक्त आपण मानव जात जी आहे यांनी आपला शेवटपर्यंत आपला देह हा चांगल्या अवस्थेत असला पाहिजे. शेवटी सुद्धा अगदी आपले हाल हाल होऊ नये, कोणाकडे पाणी मागण्याची वेळ येऊ नये, इथपर्यंत जर आपल्याला चांगलं राहायचं असेल तर त्याला योगाशिवाय पर्याय नाही. आता डॉक्टरकडे गेल्यानंतर सुद्धा डॉक्टर आपल्याला कधीच सांगत नाही की तुम्ही 100% बरे व्हाल म्हणून, पण योग हा असा आहे की तो तुम्हाला 100% सांगतो की तुम्ही बरे होणार. अगदी डायबिटीस सारखा रोग सुद्धा योग जर व्यवस्थित तुम्ही केलात, श्रद्धेने केलात, नियमितपणे केलात तरी तो सुद्धा त्यासारखा रोग सुद्धा बरा होऊ शकतो. <clears throat> तर अशा पद्धतीने सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आयुष्य जगलं पाहिजे, जीवन जगलं पाहिजे, यासाठी सगळ्यांनी योग करायचा. इथे जे आलेले आहेत त्यांनी आपल्या बरोबर आणखी दुसऱ्यांना घेऊन दुसऱ्यांचंही आयुष्य जीवन चांगलं जगता आलं पाहिजे म्हणून दुसऱ्यांनाही प्रेरित करायचंय. तुम्हाला पुन्हा एकदा योग दिनाच्या शुभेच्छा. नमस्कार.
आज जागतिक योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जागतिक योग दिन आपल्या भारताने सुरू केला, हे मोठं पाऊल उचललेलं आहे. ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस 187 देशांनी त्याच्यात सहभाग घेतला होता आणि आता संपूर्ण जगाने त्याला पाठिंबा दिलेला आहे किंवा संपूर्ण जग योग प्राणायाम करत आहे. आणि मुख्य म्हणजे त्याचा जो म्हणजे आपण आदर्श जो आहे तो आदर्श भारत आहे, याचा खूप अभिमान आहे. आज आपण जो योग दिन साजरा करतो तर त्या योग दिनाचं निमित्त म्हणजे योग दिन जो साजरा करतो त्यासाठी गणेशजी काकडे यांनी खूप मोठ्या प्रमाणात योगदान केलेलं आहे. प्रत्येक कार्य त्यांच्याकडून होत असतं. आम्ही कोणतंही कार्यक्रम घ्यायचा म्हटलं की गणेशजींना सांगितला की ते लगेच म्हणजे सगळी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था ते करतात. त्याच्याच बरोबर खूप महत्त्वाचं म्हणजे 2016 मध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात योग शिबिर, 21 जूनचं योग शिबिर जनरल हॉस्पिटलमध्ये झालेलं होतं. त्या ठिकाणी खूप प्रतिसाद मिळाला होता. आता मात्र काय होतंय की ठिकठिकाणी योग दिन साजरा केला जातो, त्याच्यामुळं प्रतिसाद कमी होतो. त्यांना गणेशजी काकडेंना खूप खूप शुभेच्छा. असंच त्यांच्याकडून कार्य हो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.